वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. रुक्मिणी पांडुरंग देवताभ्यो नमः. श्री संत ज्ञानेश्वर महाराज चरणांबुज देवताभ्यो नमः. श्री सद्गुरू गजानन महाराज चरणांबुज देवताभ्यो नमः. आजपासून समाधी संजीवन संत ज्ञानेश्वर महाराज समाधी संजीवन सोहळ्याचा कार्यक्रम सुरू होत आहे. आजचं कलशपूजन रामचंद्र महाराज, बरोबर ना, रामचंद्र महाराज कोकतरे यांच्या हस्ते होत आहे. सद्गुरू गजानन महाराज की जय. साबळे महाराज इकडे तुम्ही कोण टाळा आधी, हां हात लावा टाळाला, हां लावा. टाळाची पूजा साबळे महाराज करत आहेत. सद्गुरू गजानन महाराज की. एक हार दे छोटा जरा आहे ना घालून, हां चला. त्यानंतर ध्वजपूजन बांबळे सोपान महाराज बांबळे आणि भागवत दौंड हे करत आहेत.
पुढे बघा, पुढे बघा, हो
आणि विशेष म्हणजे यावेळेला 4 महिने आपले बांबळे महाराज पंढरपूरला चातुर्मास त्यांनी भगवंताच्या नामस्मरणात घातलेला आहे. चला आता कोणाचं नाव आहे? एक मिनिट थांबा थांबा. ध्वजपूजन झालं. वीणापूजन सुभाष माने आणि जनार्दन मोरे. वीणापूजन दिलाय का? सुभाष माने वीणापूजन करतायत.
तो तिथलाच आहे.
हा देतो देतो देतो. विना ए निरंजन, वो प्लास्टिक का धागा दे बाहर को बाहर.
पखवाज पूजन विकास कोकतरे आणि ज्ञानेश्वर साबळे. पखवाज पूजन. जागतिक कीर्तीचे आपले पखवाज वादक सागर कोकतरे करत आहेत. सद्गुरू गजानन महाराज की जय. हा घ्या घ्या. ग्रंथपूजन मधुकर पाटील गुरुजी, वाळंज गुरुजी. चला कोणीतरी एकाने करा ग्रंथपूजन. हा वीणापूजन करा. चला काय तांबे महाराज ग्रंथपूजन.
तांबे महाराज
वहिनी तिकडे बसून घ्या 2 मिनटं. तुम्ही तिकडे 2 मिनटं बसा. थांबा त्यांना बसू द्या.
इथे इथे महाराज, इथं बसा. तांबे महाराज हे ग्रंथपूजन करत आहेत. कदमताई बसा. सद्गुरू गजानन महाराज की जय. हां, लावा. तुम्हाला लावायला ह्यांना पाठवतो लेडीजना, तुम्ही तिथं ग्रंथान लावा. सद्गुरू गजानन महाराज की जय. कोण आहे? मलबारी ते आहेत का? या इकडे. ताईंना हळद कुंकू लावा, बुक्का लावा, बुक्का आणा, बुक्का. हां हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. सद्गुरू गजानन. बुक्क्याचं घ्या. मलबारी ताई आता ग्रंथ वाचकांना आदरपूर्वक नमस्कार करत आहेत. दरवर्षी आपल्याकडे प्रगट दिनामध्ये गाभाऱ्याचं डेकोरेशनचं काम मलबारी ताईंतर्फे होतं. या फॉरेनला असताना सुद्धा तिथून त्यांनी फोन करून सांगितलं होतं की आमची सेवा अखंड राहू द्यात म्हणून. असं प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने ज्याला जशी जमेल तशी सेवा करता आहे. कुणीही जरी प्रातिनिधिक स्वरूपात पुढे आले तर ते आपल्या सगळ्यांतर्फे आहे. त्यामुळे अमुख्याला मान दिला, तमुख्याला मान दिला असं काही मनामध्ये आणायचं नाही. सद्गुरू गजानन महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.